गुढीपाडवा हा सण महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. यावर्षी रविवारी 30 मार्च रोजी गुढीपाडवा आहे. सर्वत्र मोठ्या प्रमाणावर आनंदाने हा सण साजरा केला जातो.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्याची पूजा कशी करायची किंवा गुढी कशी उभारायची याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग गुढी उभारण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं हे पाहूया.
बांबूची किंवा वेळूची काठी ती धुवून स्वच्छ करून तिला तेल लावून घ्यायचं. कडुलिंबाचा आणि आंब्याच्या पानाचे ढाळे एकत्रच मी बांधलेले आहेत, त्यामुळे गुढीला बांधणं सोपं जातं. पूजेसाठी फुलं, हळदी, कुंकू, अक्षता, बुक्का, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, अगरबत्ती आणि माचीस. ब्लाऊज पीसपासूनच साडी तयार करणार आहे, त्यामुळे नवीन ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि गुढी बांधण्यासाठी धागा तसंच आर्टिफिशियल फुलांचा हार घेतलेला आहे, कारण मी व्हिडिओ आधी बनवते. त्यानंतर गाठी, नैवेद्यासाठी पाणी, लिंबाचा पाला, गूळ आणि हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ याचा नैवेद्य, याला खूप महत्त्व आहे. त्यानंतर साखर आणि दुधाचा नैवेद्य. अशा प्रकारे गुढी उभारण्यासाठी साहित्य आहे. तसंच कलश हा मी घासून स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यावरती स्वस्तिक काढून 5 दिशेला 5 बोटं उमटवून घेतलेली आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करावं, घराची स्वच्छता करावी, घरापुढे छानशी रांगोळी काढावी आणि अशा प्रकारे गुढी उभारण्यासाठी सर्व साहित्य तयार ठेवावं. गुढी सूर्योदयानंतर लगेच उभारावी. गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी आहे, त्यामुळे गुढी उभारण्यासाठी मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. बांबूची काठी आहे ती आधीच स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. मी दरवर्षी हीच बांबूची काठी वापरते. काही लोक नवीन बांबूची काठी आणतात, तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्याप्रमाणे करा. त्याला हळदी कुंकवाची 5 ठिकाणी 5 बोटं लावून घ्यायची आणि मी ब्लाऊज पीसपासूनच साडी तयार करणार आहे. तर अशा प्रकारचं ब्लाऊज पीस आहे, तर मी डबल लेअरची साडी तयार करणार आहे, त्यामुळे साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते अशा प्रकारे फोल्ड करून घेतलं. मला जेवढी उंची हवी आहे त्याप्रमाणे मी उंची घेतलेली आहे आणि मग त्याच्या निऱ्या ज्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या करायच्या आहेत. डबल लेअरची साडी करताना आपण कुठेही ब्लाऊज पीस कट करत नाही किंवा शिवत नाही, तर अगदी त्याच्या फक्त बारीक बारीक निऱ्या करायच्या, म्हणजे छोट्या छोट्या निऱ्या करायच्या आणि हाताने अशा प्रकारे प्रत्येक निरी ही बाहेर काढून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तुमच्याकडे तयार गुढी वस्त्र असेल तर तेही तुम्ही बांधू शकता. मी अशा प्रकारे ब्लाऊज पीस कुठेही कट न करता गुढी वस्त्र बनवलेलं आहे, त्यामुळे हे ब्लाऊज पीस पुन्हा वापरता येतं. पण कटाक्षाने काळजी घ्यायची की जे गुढीसाठी वस्त्र वापरणार असाल, साडी किंवा ब्लाऊज पीस, हे नवीन असावं. तर पाहू शकत असाल किती सुंदर डबल लेअरचं गुढी वस्त्र आपण अगदी एका मिनिटातच तयार केलेलं आहे.
आता हे वस्त्र जो धागा काढून घेतलेला आहे त्याने पॅक करायचं. तुम्ही सुतळही वापरू शकता. माझ्याकडे अशा प्रकारचा जाड धागा आहे. त्या धाग्याने सुरुवातीला गुढी वस्त्र बांधून घेतलं म्हणजे गुढीच्या निर्या ह्या हवेने इकडे तिकडे जाणार नाहीत, त्या गच्च राहतील म्हणून 2-3 गाठी ह्या गच्च बांधून घेतल्या. अशा प्रकारे गुढी वस्त्र हे काठीबरोबर पॅक केलं. धागा अजून मी तोडलेला नाही, तर धागा मी लांब घेतलेला आहे आणि त्या धाग्यामध्येच कडुलिंबाचा पाला आणि आंब्याचा डहाळा हे दोन्ही एकत्र मी केलेलं आहे. अशा प्रकारे पहा. आता असं एकत्र केल्यामुळे आपल्याला गुढी बांधणं सोपं जातं. आता त्यासोबतच मी गाठी आहे, गाठीसुद्धा त्या डहाळ्यालाच गुंफून घेतली आणि आता हे सर्व एकत्रपणे गुढीला बांधून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हे बांधण्यासाठी म्हणूनच लांब सुतळ किंवा धागा घ्यायचा आहे आणि त्याने अशा प्रकारे गच्च बांधून घ्यायचं आहे. 4-5 फेरे मारून घेतले आणि मग त्यामध्ये जो आर्टिफिशियल हार आहे तो घेतला. गुढीपाडव्याच्या दिवशी फुलं आणि हार मिळतो. आता मी ही शूट आधी करते, त्याच्यामुळे घरात जे उपलब्ध होतं त्यापासूनच मी गुढी तयार केलेली आहे आणि ही गुढी तुमच्या माहितीसाठी मी बनवलेली आहे. ही एक प्रतिकृती आहे. त्यासोबतच मी हारसुद्धा बांधून घेतला, म्हणजे आपली गुढी बिलकुल इकडे तिकडे हलत नाही, अगदी सुटसुटीत होते. आता पहा किती छान प्रकारे डबल लेअरची साडी तयार झालेली आहे आणि गुढी आपली एकदम गच्च बांधली गेलेली आहे, म्हणजे बिलकुल वस्त्र किंवा गाठी काहीच सुटत नाही. असं पॅक करून घ्यायचं. आता बॅक साईडला बघा, दोन्ही साईडच्या दोन किनारा आहेत. इथे तुम्ही पिन लावली ना तर बिलकुल आपलं गुढी वस्त्र हलत नाही, हवेने उडत नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो कलश आहे तो कलश लावून घ्यायचा. कलश ठेवताना त्याला स्वस्तिक काढून घ्यायचं. मी आधीच काढून घेतलेलं आहे. त्याला हळदी कुंकू लावलं आणि कलश ठेवताना हा गुढीच्या वरती उपडा ठेवायचा आहे. हा कलश गुढीला घालायचा आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये छानशी गुढी तयार झालेली आहे आणि पाहू शकत असाल किती सुंदर दिसते. डबल लेअरची साडी आहे त्यामुळे अधिक आकर्षक दिसते. गुढी उभारताना घराच्या बाहेर म्हणजे दरवाजात आपण उभं राहिल्यानंतर उजव्या साईडला गुढी उभारायची आहे आणि जर तुमच्याकडे तशी सोय नसेल तर गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता. गुढी हे सुख, शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे गुढी ही उंचावर उभारावी. आता गुढी उभारण्यासाठी एक पाट मांडलेला आहे आणि पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं, पाटाभोवती रांगोळी काढायची, हळदी कुंकू अक्षता आणि नैवेद्य ठेवायचा, दिवा आणि अगरबत्ती लावून घेतलेला आहे.
गुढी उभारल्यानंतर गुढीला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, अगरबत्ती याने ओवाळायचं आहे. तुमच्याकडे जो नैवेद्य दाखवतात तो नैवेद्य दाखवायचा. आमच्याकडे चणा डाळ, गूळ आणि कडुलिंबाच्या पाल्याचा नैवेद्य दाखवतात. तसंच दूध आणि साखरेचाही नैवेद्य दाखवतात. कुटुंबातील सर्वांनी गुढीची मनोभावे पूजा करून गूळ, कडुलिंबाचा पाला आणि डाळ मिश्रित नैवेद्य खावा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. त्या दिवशी जेवणामध्ये गोडाचा स्वयंपाक करावा. विशेषतः पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. शक्य असल्यास पुरणाचे दिवे करून गुढीला ओवाळावे. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवावी, म्हणजे गुढी खाली घ्यावी आणि गुढीमध्ये ज्या गाठी असतात त्या सर्वांनी प्रसाद म्हणून खावा. या गाठी खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. तसंच हार, फुले किंवा अक्षता जे साहित्य असेल, रांगोळी, ते सर्व बागेमध्ये झाडांना टाकावं. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते, म्हणजेच गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. या दिवशी नवीन वर्षाचं पंचांग वाचलं जातं. या दिवशी महत्त्वाची खरेदी केली जाते, जसे घर, फ्लॅट, जमीन किंवा वाहन खरेदी केली जाते, सोनं खरेदी केलं जातं. नवजात बालक असेल तर त्याचा नामकरण विधी या दिवशी आवर्जून केला जातो. अशा प्रकारे गुढीपाडवा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपला अमूल्य वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Bye bye, take care.